नमस्कार, हॅलो, आपण सर्वजण मला ओळखता.
हॅलो,
मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे आणि माझं नाव KiranThakur आहे. जसं आपल्या चॅनलवर खूप जणांचे मला मेसेज होते की ताई तुम्ही कुठे गेले आहे आणि तुम्ही इंडियामध्ये परत येणार की नाही, अपॉइंटमेंट कधी घेणार, Vastu व्हिजिट कधी सुरू होणार. तर आज मी आपल्या सर्वांसोबत कॅनडाला, माझे मिस्टर जॉब करतात आणि मी कॅनडाला आलेली आहे, मिस्टरांकडे एका महिन्यासाठी फिरायला आलेली आहे. तर इथला जो हा फ्लॅट आहे जिथे आम्ही राहत आहे तर त्याचा टूर आपल्या सर्वांसोबत करणार आहे.
उद्या आम्ही निघत आहे.
कारण खूप लेडीज आहेत आपल्या ताई, त्या मला म्हणत होत्या की ताई तुम्ही कॅनडाला राहत आहे तर तुमच्या घराचा आम्हाला व्हिडिओ शेअर करा, तुम्ही कशी लाईफस्टाईल जगत आहे. तर सर्वात आधी आपल्या सगळ्यांचं welcome आहे आणि हा फ्लॅट आहे आणि ही एंट्री आहे, पण मी बाहेरनं तुम्हाला नाही दाखवत आहे कारण बाजूच्यांना आपल्या आवाजचा त्रास नको. तर माझे मिस्टर सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. माझ्या मिस्टरांचं नाव चैतन सिंग ठाकूर आहे आणि आम्ही राहणार पुण्यालाच आहे. पण आता मिस्टरांना ऑफिसच्या थ्रू यावं लागलं आहे तर म्हणून मी पण आली आहे इथे एका महिन्यासाठी फिरण्यासाठी. आता काही दिवसामध्ये परत इंडियाला येणारच आहे कारण मुलीची राजलक्ष्मीची स्कूलसुद्धा सुरू होत आहे.
उद्या निघत आम्ही.
तर ही एंट्री आहे फ्लॅटची आणि two B H K flat आहे. आणि सर्वात मेन म्हणजे हे घर जे आहे ना हे लाकडी आहे. हां, आणि ही एंट्री आहे हॉलमध्ये. हॉल चांगला मोठा हॉल आहे आणि आम्ही जास्त सामान नाही घेतलं आहे कारण इथं राहायचंच नाही आहे, तर कशाला एवढं घ्यायचं ना, जेवढं आहे तेवढं इनफ आहे आपल्यासाठी.
हॅलो, हे बघा,
आणि हा सोफा आहे, हा हॉल आहे.
हा सोफा आणि एक चेअर आहे.
आणि सर्वात मेन म्हणजे जे हॉलमध्ये आहे बसण्यासाठी वगैरे जागा, इथनं बाहेरचा व्ह्यू खूप सुंदर दिसतो.
हे
खूप जण म्हणतात तुम्ही कितव्या मजल्यावर राहताय, मी एकविसाव्या माळ्यावर आहे आणि मला भीती वाटते थोडी, पण ठीक आहे.
आणि आणि two one twenty one two one twenty one पण आता
आणि वेदर इथलं खूप छान असतं. बोल राजलक्ष्मी, तुला काय बोलायचं आहे?
मी two one two one twenty one
तिला पण बोलायचं असतं. <laughs> okay या. आणि इकडे किचन आहे.
चला.
किचन छान आहे आणि इथे गॅस नाही आहे, इलेक्ट्रॉनिक शेगडी असतं, त्याच्यावरती स्वयंपाक करावं लागतं. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की इकडे भरपूर सुविधा आहे. आपल्या इंडियापेक्षा हे ह्या लोकांची लाईफ खूप शांततात आहे. आणि सर्वात मेन म्हणजे हर एक गोष्टीसाठी मशीन आहे, भांडे घासायची मशीन आहे, सगळं काही आहे या घरामध्ये. फ्रीज, शेगडी, सगळं काही आपल्याला रेंटवर मिळतं, काहीच प्रश्न नसतो. कारण मी जेव्हा इंडियामधनं आली तर आपलं इंडियन ग्रॉसरी म्हणजे आपला किराणा थोडं सोबत घेऊन आली आहे. बाकी कॅनडाला मिळतं कारण पंजाबी नाहीत ना, कॅनडाला म्हणतात ना की हे पंजाब आहे, दुसरं पंजाब आहे, म्हणून इथे आटा वगैरे तुम्हाला जे पाहिजे ते सगळं इझिली मिळतं.
आणि टू बी एच के आहे. आता ही रूम माझे मिस्टर इथे ऑफिसचं काम करतात, तर ते बसलेले असतात. आणि इकडचं पूर्ण मेसी आहे. आणि इथे छोटंसं SwamiSamarth महाराजांचं माझ्या मिस्टरांनी सेटअप केलेलं आहे. इथे आमची कुलस्वामिनी आहे, माहूरची रेणुका माता. हे त्यांना ऑफिसकडनं मिळालेले गणपती बाप्पा आहे. काही इथली कॅनडाची करन्सी आहे मी ठेवलेली, महाराजांच्या पादुका आहे.
आणि
आणि महाराजांचा फोटो सोबत नाही आणलाय, पण सारा अमृत आणलेला आहे. तर अशा प्रकारे इथे बसून सकाळी थोडा जप विधी चालतं.
स्वामींचा.
आणि अशा प्रकारे इकडचे फ्लॅट म्हणजे खूप शांतता आणि खूप छान आहेत, पॉझिटिव्हिटी आहे.
आणि हे आहे
आणि इकडे टॉयलेट बाथरूम आहे.
इथं मी करते आंघोळ.
आणि इकडे आमची बेडरूम आहे.
इकडे आमची बेडरूम
राजलक्ष्मी राजलक्ष्मी मॅडम झोपतात इथे, म्हणजे आम्ही शेअर करतो. तर अशा प्रकारे हा two B H K flat आहे. आणि सर्वात मेन म्हणजे मला इथल्या घरांमध्ये खूप छान शांतता वाटते. जी पॉझिटिव्हिटी आहे ना ती आपल्या इंडियामध्ये लवकर नाही दिसत.
आणि हे आहे वॉशिंग मशीन
आणि कपडे लावलेले आहेत मशीनमध्ये, इथे ड्राय मशीन आहे ऑलरेडी आहे, आपल्याला फक्त रेंटवर सगळं असतं इथे.
आणि
आणि सर्वात मेन म्हणजे जेव्हाही मी Vastu व्हिजिट करायला जाते ते ही पॉझिटिव्हिटी मला नाही मिळत, पण मी इथे कॅनडाला आली आणि मी स्वतः बघत आहे की खरंच या लोकांमध्येही खूप शांतता आहे आणि सर्वात मेन म्हणजे समाधानी आहे. आपल्याकडे आहे ना असं की हे कसं होईल ते कसं होईल, आणि मी याचं पण वास्तूनुसार बघितलेलं आहे, इथे ग्रोथ खूप जास्त आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट आहे की आपल्याकडे प्लांट्स, झाडं दिसत नाही, ग्रीनरी नाही दिसत ना.
झाडं दिसतंय.
इथे घरोघरी तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये.
आणि हे बघा घर.
अगं थांब राजलक्ष्मी, की घरोघरी अशी झाडं लावलेली आहेत ह्या लोकांनी, खाली गार्डन छोटंसं तयार केलेलं आहे, सगळं काही म्हणजे एकदम असं तुम्ही म्हणणार ना नॅचरली आहे सगळं काही.
हो.
खूप सुंदर झाडं आहे आणि खरंच सगळे पक्षी, पक्ष्यांचा किलबिल आवाज, हे एक गोष्ट मी इथे ऑब्झर्व केलेली आहे की जे आपल्याला इंडियामध्ये मिळत नाही. तर अशा प्रकारे हा टू बी एच के फ्लॅटचा टूर होता. आणि हा जो व्हिडिओ आहे माझे मिस्टर चैतन सिंग ठाकूर शूट करत आहेत. मी आपल्या सर्वांसाठी हा छोटासा व्हिडिओ शूट केला आहे. आणि हा आपल्या सर्वांना एक मेसेज आहे, मी काही दिवसामध्ये आपल्या जूनच्या पंधरा तारखेच्या आतमध्येच इंडियाला येत आहे, पुण्याला. परत आपले अपॉइंटमेंट Vastu व्हिजिट सुरू होतील.
शाळा आणि शाळा आणि शाळा पण सुरू होईल.
ज्यांना बुकिंग करायची आहे त्यांनी, हा शाळा पण सुरू होणार आहे हिची पंधरा जूनपासून, म्हणून इंडियाला आता वापस जायचं आहे. तर आपल्या swami realization चॅनलच्या नंबरवरती तुम्ही बुकिंग करू शकता.
शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.